नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढू शकतो याबाबतचं नवीन अपडेट हे हाती लागलं आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार नव्या आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट नऊ दोन इतका राहण्याची शक्यता आहे. अशा स्थितीमध्ये आता आपण अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, चोवीसशे, अठ्ठावीसशे आणि बेचाळीसशे ग्रेड पे असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार नव्या आठव्या वेतन आयोगामध्ये किती असणार आहे याबाबतचं आपण एक थोडक्यात उदाहरण बघणार आहोत. जसं की प- पाहायचं आहे की आपल्याला ग्रेड पे अठरा म्हणजे लेवल एक, सध्याचा जो सातवा वेतन आयोग आहे तो अठराशे ग्रेड पे जो आहे त्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये इतका आहे. मात्र नव्या आठव्या वेतन आयोगामध्ये एक पॉईंट नऊ दोन फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यानंतर मूळ वेतन हे चौतीस हजार पाचशे साठ रुपये इतके होणार आहे. मूळ वेतनाव्यतिरिक्त व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.